नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना इडल्या बनवतोय. बऱ्याचदा काय होतं की आपलं आता थंडीचं मोसम चालू आहे ना, थंडीमध्ये इडल्या बनवायचं म्हटलं की टेन्शनच येतं, कारण की फर्मेंट होत नाही ते पीठ. त्याच्यामुळे मग मी जे काही तुम्हाला टिप्स सांगितल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. सफेद उडदाची डाळ आहे. हे आपल्याला दोघं वेगवेगळं भिजत घालायचं आहे. डाळीमध्ये आपण 1 चमचा धन हे टाकतोय, सॉरी मेथी टाकतोय. आणि आता हे आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये 1 कप पोहे घालतोय. पोहे नसेल तर तुम्ही याच्यामध्ये चुरमुरे पण घालू शकता. आता आपण इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेले, त्याच्यासाठी आपण इथे 1 वाटी पोहे घेतलेले. जर तुम्ही 1 वाटी तांदूळ घेणार असाल तर अर्धी वाटी पोहे घ्या. त्याच्यामध्ये आपण आता घालतोय 0.75 वाटी साबुदाणा. आता हे छान असं स्वच्छ पुन्हा एकदा धुवून घेऊ आपण.
त्याच्यामध्ये पाणी घालायचं भरपूर आणि हे 5 ते 6 तासासाठी भिजू द्यायचं. आता आपण याच्यामध्ये मेथ्या घातलेल्या आहेत, त्या का त्याच्यामुळे मेथ्यांमुळे याला उष्णपणा येईल, त्याच्यामुळे आपण हे मेथ्या घातलेल्या आहेत. थंडीमध्ये मेथ्या घालणं हे जरुरी असतं. तुम्ही इडली हे करणार असाल ढोकळा वगैरे तर त्याच्यामध्ये मेथ्या हे आवर्जून घाला, म्हणजे मग ते उष्णतामुळे फुलून येतात मस्त. आता हे आपण 5 ते 6 तासासाठी भिजत घालून ठेवू. बघा इथे आपलं मस्त असा डाळ तांदूळ भिजून गेलेले आहे. बघा मस्त छान भिजले. ते आपण दळायला घेऊ. त्याच्यामध्ये आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं आहे. ते मिक्सरला बारीक करून घेऊ आपण. बघा इथे आपलं दळून झालेलं आहे. बघा असं रवळ दळायचं, जास्त जाड बारीक नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं. तर हे आपण एका भांड्यात काढून घेऊ. इथे आपलं सगळं डाळ तांदूळ दळून झालेले ते. आता चमच्याच्या साहाय्याने हाताने आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. म्हणजे काय होतं की आपले जे हाताची ऊब असते ना ती या मिश्रणाला मिळते आणि मग ते फर्मेंट व्हायला त्याला हे होतं, मदत होते. मग छान मस्त असं फर्मेंट होतं, मग फुगून वरती येतं ते.
आता इथे मी झाकण ठेवून त्याच्यावर आपण आहे ना ब्लँकेट किंवा शाल वगैरे असेल ना तर त्याच्याने असं पूर्ण झाकून घ्यायचं आणि किचन ओट्याच्या खाली गरमाईश असते तिथं ठेवायचं हे, म्हणजे मग छान असं फर्मेंट होतं, फुगून येतं छान असं वरती. आणि जर तुमच्याजवळ जर ब्लँकेट चादर जर नसेल तर मग कुकर थोडा गरम करायचा आणि त्याच्यामध्ये हे पातेलं किंवा काय त्याच्यात ते तुम्ही टाकणार ते त्याच्यामध्ये ठेवून झाकण लावून ठेवून द्यायचं. हे बघा इथे आपलं हे जे मिश्रण आहे मस्त असं फुलून आलेलं आहे, छान असं फुललेलं आहे, किती जाळीदार झालेलं आहे. आता हे सगळं मी साफ करून घेते, म्हणजे मिक्स करून घेते आता. हे बघा आता आपण या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतोय. छान असं मिक्स करून घ्यायचं, जास्त नाही करायचं. मग काय होतं की आपले हे जे बबल्स आलेले असतात ते सर्व खाली बसून जातात. मग आपली इडली फुगण्यासाठी जो त्याचा हे राहतं ते होत नाही. मग आता मी सर्व भांड्यांना तेलाचा थोडा थोडा हात लावून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मिश्रण टाकून घेतोय आणि भांड्यामध्ये ठेवून देऊ. इथे इडल्या बनवून तयार झालेल्या आहे. आता आपण या काढून घ्यायच्या आणि पूर्ण थंड करून घ्यायच्या या आपल्याला. याच्यामध्ये आपण सोडा वगैरे काही घातलेलं नाही आहे, फक्त चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता या पूर्ण थंड करून घेऊ आपण. तर बघा इथे आपल्या इडल्या मस्त अशा जाळीदार बनवून तयार झालेल्या आहे. बघा बघू शकता तुम्ही मस्त जाळी आलेली आहे. आपण याला न सोडा वापरलेला आहे ना काय वापरलेलं आहे, तरी पण बघा मस्त जाळी आलेली आहे.
आपण याच्यामध्ये साबुदाणा वापरलेला आहे, तो कशासाठी की आपण इडली बनवून ठेवतो त्यावेळेस काही काळाने किंवा काही वेळानंतर ती थोडी अशी कडक बनते, तर कडक होऊ नये त्याच्यासाठी आपण इथे साबुदाण्याचा वापर केलेला आहे. बघा, तुम्हाला तोडून पण दाखवते मी. बघा किती छान जाळीदार आलेली. परफेक्ट अशी इडली आपली बनवून तयार आहे. मस्त जाळीदार बनते. आपण याच्यामध्ये इनो सोडा वगैरे काही न वापरता बनवलेली आहे आणि तीही थंडीच्या दिवसात. बघा इथे आपली इडली मस्त अशी बनवून तयार आहे. बघा इथे आपलं मस्त अशा जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी आपली इडली बनवून तयार झालेली आहे. खूप छान बनवून तयार होते. काहीच हे नसतं त्याला, जास्त सामान लागत नाही. आपलं घरात असतं त्याच सामानात हे इडली बनवून तयार होते आणि एकदम परफेक्ट इडली अण्णा कसे आणतात तसेच इडली बनलेली आहे. छान अशी मऊ लुसलुशीत बनवून तयार होते. तर इथे काही टिप्स सांगितल्या आहेत मी तुम्हाला, तर त्या नक्की फॉलो करा, म्हणजे मग तुमची पण इडली अशी परफेक्ट बनवून तयार होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.